कधी तू कोसळत्या धारा, थैमान वारा, बिजलीची नक्षी अंबरा, सळसळत्या लाटा, भिजलेल्या वाटा. इतकं सुंदर वातावरण झालंय ना, म्हणजे मी इतकी वर्ष पुण्यात राहते पण मी इतकं धुकं कधीच नाही बघितलं. म्हणजे लिटरली इतकं छान वातावरण झालंय ना की एखादा माणूस जर आयुष्याला वैतागला असेल ना तर हे सगळं बघून जगायची इच्छा होईल त्या व्यक्तीला. म्हणजे म्हणतात ना, धरती का स्वर्ग. आज मला वाटतं स्वर्ग अं, जमिनीवर आला का काय काय माहिती स्वर्ग. इतकं सुंदर वातावरण आहे सगळं बघा ना, इतकं धुकं, खूपच खूपच सुंदर आहे, अतिशय सुंदर. ग्राउंडवरती बघा कसं वातावरण आहे. आणि ही माझी फ्रेंड जुली. जुली चल चल जुली चल. जुलीसाठी बिस्किट आणले, बिस्किट आणले जुलीसाठी. चल चल जुली. वाटतंय ना सगळं. अंकिता गुड मॉर्निंग. कुठेस तू? कुठे? अगं दिसत नाहीये काहीच धुक्यामुळं, तुम्हाला फक्त आवाज येतोय, काहीच दिसत नाही मला, कोणीच दिसत नाहीये. जुलीसाठी बिस्किट आणले. जुली हा काय झालं जुलीला? सर्दी झाली का?
हो.
हा जुली सर्दी झाली. हे घे हे घे, चल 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 जुली चल. लाडाला नको येऊ, लाडाला नको येऊ, लाडाला
चारावं लागतं तिला एक.
लाडाला यायला लागली जुली, खूप लाडाला आली आज. चल चल, रा, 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 रा. असं एक्सरसाइज करायची हा, असं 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 करायचं, असं असं करायचं. हा जुली, बिस्किट खायचं आणि नंतर एक्सरसाइज करायची. हा बाळा, खूप हुशार आमची जुली, लय हुशार लय हुशार लय हुशार. खा बिस्किट, चल बिस्किट खा. आता ह्या हे टायगरसाठी. त्या एवढ्या धुक्यामध्ये आपण पळायला गेलो तर धडकायचो कोणाला तरी जाऊन. काहीच दिसत नाहीये ना सगळ्या ग्राउंडवरती आपल्या. किती धुकं झालंय, कुठून आलं असेल बरं हे धुकं आज? अगं बघ ना किती छान दिसतंय इकडे आणखी झाडात बघ, कुठून आलंय धुकं? अक्षरशः ना समोर काही दिसत नाहीये बघा. थोडं समोर त्या धुक्यामध्ये ना गाडी आहे का माणूस आहे का घोडा आहे का कुत्रा आहे काहीच दिसत नाहीये लिटरली. आणि इतकं रोमांचक वाटतंय, वाव. बघा ना तुम्हाला काही दिसतंय का तिकडे समोर? काहीच नाही समोर, दिसतच नाही, फक्त धुकं दिसतं. वाव, कुठून आलं असेल इतकं धुकं आहे? अचानक कुठून आलं असेल धुकं आहे? मला वाटतं काही दिवसांनी काश्मीरला जायची गरज पडणार नाही, पुण्यातच काश्मीर होऊन जाणार आहे.
स्वर्गात आल्यासारखं वाटतंय ढगांमध्ये. वाव, छान ना खूप. माझा तर इतका सुंदर अनुभव आहे ना हा की काय सांगू. खूप सुंदर अनुभव माझा इतक्या दिवसातला. फायनली मी आणि अंकिता आलेलो आहोत कन्नू की चायला चहा पिण्यासाठी, कारण की आज खूप थंडी, धुकं अजून कमी नाही झालं. आठ वाजत आलेत आणि थंडी पण खूप आहे. कन्नू की चायचं असं विशेष आहे की कन्नू की चाय चाळीस रुपयाला एक आहे आणि एक तास झाला ऑर्डर देऊन पण अजून काही चहा आलेली नाही आहे. असं काय घालून देणार काय माहित चहामध्ये. जाऊ द्या, आता आज अंकिताची इच्छा होती कन्नू की चाय घ्यायची म्हणून आलो आम्ही. असं काय घालणार आहेत कन्नू की चायमध्ये? एक तास झालाय.
नाही माहित काय घालतील, काय घालतील नाही माहित आपल्याला. बघा, आल्यानंतर बघावं लागेल.
घरी वी- तीस रुपयाचं दूध एक लिटर, पाच रुपयाची इलायची, पाच रुपयाची अद्रक टाकून एक एक ग्लास चहा पिला असता प्युअर दुधाचा. कोई बात नाही, बघूया कन्नू की चाय पण कशी आहे. तर धुकं बघ ना अजून किती आहे. हा, खूप धुकं आहे अजून खूपच.